बीड तालुक्यातील महाजनवाडी येथे असलेल्या ओ टू कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पात शुक्रवारी पहाटे पंधरा ते वीस चोरटे शिरले असल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर सुरक्षा रक्षकाने हटकल्यानंतर चोरट्यांनी त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यामुळे सुरक्षा रक्षकाने स्वयं संरक्षणासाठी आपल्या पिस्तुलातून दोन राऊंड फायर केले. यात एक चोरटा ठार झाला. यानंतर चोरट्यांनी तिथून पळ काढत शुक्रवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास ही थरारक घटना घडली. सदर घटनेतील मृत व्यक्ती हा धाराशिव जिल्ह्यातील असल्याचा संशय. सुरक्षा रक्षकाच्या गोळीबारात ठार झालेला संशयित इसम हा धाराशिव जिल्ह्यातील रहिवासी आहे. सायंकाळी उशिरापर्यंत त्याची ओळख पटवण्याचे काम सुरू होते. त्याचे नातेवाईक देखील घटनास्थळी येण्यास घाबरत होते. यामुळे मृताचे नाव पोलिसांनी जाहीर केले नव्हते.
रात्रीच्या वेळी या पवनचक्कीजवळ अ, चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि चोरी करताना इथला जो सुरक्षा रक्षक आहे त्या सुरक्षा रक्षकाने यामध्ये फायर केल्याचा प्रकार प्रथमदर्शनी दिसतोय आणि त्या पुढील आमचा तपास चालू आहे.
हम्म.
आणि यामध्ये एक अ, अनोळखी इसम आहे अजून, त्याचा काही बॉडी डिटेक्ट झालेली नाहीये आणि पुढील तपास चालू आहे. जसं जसं तपास होईल तसं आपल्याला माहिती देण्यात येईल.
अं, काय किती जणांचे मृतदेह वगैरे सापडलेले आहेत?
एक मृतदेह सापडलेला आहे आणि चोरीचा प्रयत्न झालेला आहे. त्यामधून मग अ, हा प्रकार झालेला आहे. सुरक्षा रक्षकाने स्वतःच्या संरक्षणासाठी फायर केल्याची माहिती आहे.
काही
किती फायर झालेले आहे? कारण समोरच्या लोकांकडून सुद्धा जे लोक होते त्यांच्याकडून फायरिंग झाल्याची माहिती होती.
अ, समोरच्या लोकांकडून फायर झाल्याचं आम्हाला ऐकीव माहिती आहे. तपास आणि ते आम्हाला त्यामध्ये अजून आम्हाला खात्रीशीर माहिती नाही.
काही कुठले पथकं वगैरे रवाना करण्यात आले आहेत आरोपींना पकडण्यासाठी?
आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे ज्यांनी फायर केलेला आहे तो, आणि एक डेड बॉडी सापडली आहे, ती दवाखान्यामध्ये नेलेली आहे पीएम साठी.
जे दरोडेखोर चोरटे होते त्यांना पकडण्यासाठी काही पथकं वगैरे रवाना आहेत?
हा, तर चोरीचा हा प्रयत्न झालाय. वरती जे दिसतंय यामध्ये एक अ, दरवाजा वगैरे तोडलेला आहे. चोरी झालेली नाही पण प्रयत्न झालाय. आता ते ज्यावेळेस सर्वे करतील त्यावेळेला समजेल आतमध्ये चोरी झाली का नाही नक्की. त्यानंतर मग पुढचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
हं.